जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि व्लॉग स्टार्ट करतोय मी, अं, पण let start करतोय. ऑलरेडी सकाळी काय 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 शूट केलेलं आहे. अं, आज काय आहे, तुम्ही मागच्या वेळी बघितलं असेल की आमच्या घरात एक लग्न ज- जमलंय, अं, पण अजून एक लग्न जमलं, दोन दोन लग्न जमले, दोघी बहिणींचे लग्न जमले, ते पण उद्या दादाच्या दोन्ही मुलींचे. आणि काल अं, दादा सकाळी आलेला आणि आम्हाला दुसरीचं लग्न जमलं हे आम्हाला नंतर कळालं आणि खूप खुश होतो, कारण की दुसरीचं लग्न अजून ते त्यांचं अं, म्हणतात ना अं, सुपारी फोडायचा वगैरे कार्यक्रम झाला नाही आहे, कारण की साखरपुडा ऑलरेडी मोठीचा अं, हे झालेला म्हणून साखरपुडा करून घेतात. बाकीचा प्रोग्राम आहेत अजून खूप सारे पुढे. तयारी ऑलमोस्ट गावामध्ये सगळी चालू केलेली आहे. आम्ही इकडनं निघतोय आणि सगळ्यांना पहिले भेटू, गेल्यानंतर बघूया. अं, गावात पण सगळे अं, येणार आहेत संध्याकाळी होपफुली. दादा, चेतना, आई, पप्पा. आई शाळेत गेली म्हणून दादा आणि चेतना थांबलेत. मी, फाल्गुन आणि अं, ज्ञाना आता निघू आणि पप्पा ऑलरेडी गावातच आहेत सकाळपासून. सो खुश आहे की आमच्या घरात एक लग्न आहे लवकरच. अं, तारीख पण त्यांची आज मी विचारेल काय आहे, त्यानुसार आम्हाला पण सगळं शेड्यूल मॅनेज करायला लागेल. पण ठीक आहे, चलो बघूया आता. पण संध्याकाळच्या प्रोग्रामच्या आधी सकाळपासूनची रुटीन बघा, कारण की ज्ञानाला आम्ही एक नवीन आता सवय लावलेली आहे, अं, जी की माणसाच्या आयुष्यातली एक रुटीन बनलेली आहे, ती सवय बघा.
शिजू ब्रश करायला चला.
बघू, छोटू छोटू ब्रश दाखव आज. ए, show me your teeth, show me your teeth. आले, show me your teeth, show me your teeth. आले, आता ब्रश करणार आहे नानू.
काय ब्रश करते काय माहिती. Let's see. आजपासून चालू करायचं ज्ञानाचं ब्रशिंग करायला है ना.
हम्म.
मोठी झाली आता माझी बावली. ही बघ, मम्मा पाहिजे तुला.
इकडे वर वर घ्या, वर घ्या. पहिले मम्मम घ्या.
खायचं नाही, खायचं नाही.
<laughs> काय करते आई? ब्रश करते.
घे. घे, घे. अरे बाप्पाला हे पण बाप्पाला लाव. ला, हा घे.
आधी नमस्कार कर, कर बाप्पाला नमस्कार आता.
थांबा थांबा. हा, आता जय जय कर, आता जय जय कर.
हा कर जय जय.
आवाज पाहिजे रे.
घ्या मागे घ्या, मागे घ्या.
ये तू पण रेडी होऊन.
अजून आम्ही रेडी नाही झालो, तसेच निघालेलो आहोत. ऑलरेडी लेट झालं आणि ही पुढे निघाली आहे चालत चालत. चला बघूया कुठे चालली तू. ए कुठे चालली? काय पाणी सांडलं? कुठून सांडलं पाणी? चला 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 चला. मित्र अंकल ना बाय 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 बाय.
नेत्र अंकल बाय कर.
नेत्र डाल दे उधर.
हो अभी ये बास्केट आ गया.
बाय बाय केलं तू नेत्र अंकलला? गावातून इथे पोचेपर्यंत मायलेकी मस्त झोप काढत आल्यात आणि इकडेच आहे ते जे कार्यक्रम आहे. तयारी रेडी झालेली आहे ऑलरेडी. बैलगाडीची मजा आम्ही लहानपणी घेतली आहे. रोशनच्या पप्पांची बैलगाडी होती, आम्ही बैलगाडीमध्ये शेतावर जायचो सगळे बसून, सगळे कझिन एकाच गाडीत बसायचं आणि सगळे जायचे शेतावर आंबे तोडायला, जांभळं काढायला. नमस्कार पाहुणे.
आधी मला जरा बटाटे ना चालले अवतार बघ कसा.
बटाटे आणायला अवतार कशाला पाहिजे? जाम साडी बिडी नवीन का?
ये झोपली आहे ती.
बाय नानू, बाय. मयुरी आणि धीरज, ममता आणि सिद्धार्थ. सेटअप ऑलमोस्ट रेडी झालेला आहे. चालू आहे आता. इकडे मध्ये सेरेमनी मंडप वगैरे करायचे ते इकडे मध्ये आणि सिटिंग अरेंजमेंट आहे. इकडे स्टेज मागच्या साईडला तुम्हाला दिसत असेल स्टेज. आता मी तिकडे जात नाहीये पण आहे. हा, आमचे वर्मा आले. मी वर्मा आहे ना तिकडे शोधत होतो पण नाहीये. हा, अभिनंदन बाबा.
कसं काय भाई, कसं काय?
खुशी कशी येते? जाऊ दे, आपला प्रोग्राम प्रोग्राम तर भारीच आहे. खुशी हा, येस.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
आणि उदयदादा आम्ही लहान असल्यापासून आम्हाला आमच्यासोबत आमच्या कार्यक्रमात भले बाजूला घर असेल पण आमच्या कार्यक्रमात पहिली उपस्थिती उदयदादाची असते. त्यामुळे आमची उपस्थिती इकडे अनिवार्य आहे आणि त्यासाठी ते लवकर आलो आम्ही सगळे कामं वगैरे सोडून. आणि हे बघा आमच्या दोन मुली एवढा सुंदर झाला, आम्ही खूप खुश होतो ह्या गोष्टीला.
जायचंय.
कडे पहिले भातू खा.
मेरे सामने वाली खिड़की में देखो, एक खिडकी बंद है, एक खिडकी खुली है. आणि इकडे आमचं लंच चालू आहे. फिर चालता फिरता. Bye bye bye. हा बाय. कुठे चालली? कुठे चालली? खाली बघ, वर चढायची, तिकडे चढली. बाय.
नो म्हणून तिला आतमध्ये रूम मध्ये कोंडवलेली.
घराच्या इकडचा पण मंडप रेडी केलाय. फाल्गुनी ऑलरेडी इकडे आली आहे आणि आम्ही आता आलो. आणि याला बघा, याला बघा, पळतो कुठे? थांब. बापरे, मला वाटलं नवऱ्या मुलीचं हे चालू आहे, नवरी मुलीचं चालू आहे फोटोशूट. आणि आम्ही तिथे गेलो आणि फाल्गुनी येऊन ऑलरेडी इकडे आली आहे नानींकडे. शार्वी झोपली वाटत. शार्वी शार्वी झोपली. दादा कुठे गेलाय? एकदा करून दाखव कशी करते. फोटो काढायला घेतले आणि रड रड करायला लागली. वेडी असे रडतात का? एकदा करून दाखव कशी करते. वन टू कर, तिथे करून दाखव ना, कॅमेऱ्यात करून दाखव ना, कॅमेऱ्यात करून दाखव. कर कर कर. अशी नाटकी आहे ना. बघा घरी आले आले आजीचा पहिला फोटो. आतू आतू दिसलीच ना तुला? हा हे बघ, रड रड तिथे फोटो काढायला घेतले आणि जा आजीकडे.
रड रड केली, रड रड.
तिथे गेलेलो मी.
नाही, मला वाटलं मी एक मागे होतो. दीदी दीदी ये बघ.
बाबा दीदी आम्हाला झोपेत पण लागते. आले स्वामी, अ स्वामी स्वामी स्वामी.
स्वामीच्या आवा गेले.
नाही मी काय नाही करत, मी काय नाही करत.
काका आहे, काका काका आहे बाई, झालं काका काका.
हे बाय बा. आम्ही आता आलेलो आहोत मस्त फिरून. हे बघा. अगं मस्ती कशाला करते? मोठे बाबा पण आलेत. कर हॅलो मोठे बाबांना. हॅलो. आले दीदी, दीदी, दीदीने आलेला पसारा. दीदी मुलांचं काय, मुलांचं रेडी होणं एकदम इझी असतं. पटपट पटपट जायचं, शर्ट चेंज करायचे, पॅन्ट चेंज करायचं की निघाला. मेकअपला आली पावडरचा आपला काही विषय नसतो. मुलींना वेळ लागतं. आता पाहुणे येणारच आहेत, तर त्याच्या आधी मी विचार केला की आम्ही पुढे जातो, मी आणि नाना. तोपर्यंत हे लोक रेडी होतील आणि मग आम्ही तिथे जाणार. ते वर्माचा आवाज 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 वाढतोय वर्माचा.
सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
सन्माननीय दोन ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आकाश पाटील यांचा इथे आगमन झालेलं आहे. आकाश पाटील, मनपूर्वक आपलं स्वागत. रस्त्यावर जे प्रवेशद्वार आहे बघा, तिथे उभ्या असणाऱ्या सर्व पाहुणे मंडळींना तत्पर एक विशेष निवेदन आहे यजमानांच्या वतीने की कृपया ते मधलं पॅसेस आहे ते येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांसाठी आपल्याला उपलब्ध करून द्यायचे आहे. जे पाठीमागे उभा उभ्या असणाऱ्या सर्व पा- पाहुणे मंडळींना ग्रामस्थ आणि चिंद्रम गावातील सर्व ग्रामस्थ, यजमानांची सर्व नातेवाईक मंडळी,
ए बाबल्या, ए कुठे होते तू?
हरि ओम नमस्ते गणपते तमेव केवलं
तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
अरे शावा,
गणोऽसि, तमेव केवलं धर्तासि, तमेव केवलं हर्तासि, तमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मा नित्यम्.
त्या तिथे बसले, तिथे बसल्यात. माईकचा सेटअप आहे तिथे. ए बाय नानू, नानू, ए नानू, नानू, ए नानू, नानू, bye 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 bye.
ओम ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवधोतारम् अवानुशानमोषस्यं माम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवदक्षिणातात् अवोदरातात्.
सन्माननीय बोरगावचे उद्योजक आदरणीय वैभवजी पाटील साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे.
फटाक्यांना घाबरली. इकडे आता वर फटाके वाजत होते तर घाबरली. घाबरली तू?
कैलास शेठ अजित पाटील लोधी यांचं वधूवरांची आशीर्वाद देण्याकरता आगमन झालेलं आहे.
करून दाखव एकदा, एकदा करून दाखव. बाबाला, बाबाला किशी कर. आले बाब, आम्ही फक्त बाबालाच किशी करतो ना नानू.
यजमानासाठी असणारे भोर आणि बबनशेठ पाटील परिवार भोर यांच्या वतीने
Show me your tongue, tongue, teeth, teeth,
ज्या ठिकाणी
nosy, nosy.
करण्यात आलेली आहे तिथे जास्त गर्दी करू
साखरपुडा आटपत आलेला आहे आणि सगळे लोक जेवणासाठी पळापळ करतात. नानू तू कुठे फिरतो? आणि हिची ड्रेसिंग.
काय म्हणता? नाही. आणि या सगळ्या जेवून उठल्यात, पण इथे आम्हाला
नाही नाही नाही, असं नाहीये.
अं?
पप्पा आलेत, मी बोलत बसली.
म्हणजे सगळे जेवून उठले त्याचं काय नाही. ही ही कोणाची चेअर होती? फाल्गुनी आहे
बोलते माझी ज्ञाना रडते, मी चालली.
ही बघ नानू. ए नानू नमस्कार.
हा आलो.
ए उभं राहा.
हा.
परत एकदा इथे पाहिजे सगळ्यांनी. हा, रेडी, स्माइल.
हो
आता फटाकड्यांची
बाबा, वरमाईला लक्ष द्यायला पण टाइम नाही आज. फोटोशूट आम्ही बघितलं, फोटोशूट केला मग अशी.
सुंदर अशा आमच्या वहिनी दिसतात. हे बघा, आता मी मला फोटो काढायचं होतं पण मीच काढून नाही दिला तुझ्या.
कोणी
मला काढायचं आहे तुझ्या बरोबर.
कुठे फोटो?
ज्ञानासोबत फोटो काढायचे त्यांना.
नाही, नानाला घेतलेली पण नाना नाही.
दे आता, दे काढू दे, घे काढ.
हे जा, जा, हे अज, अज.
आजी आजी
आता रडली तर रस मारेन मी.
हम्म, जा.
काकी आजी.
वाव वाव, इकडे बघ नानू, इकडे बघ,
अरे वा, लाईट आहे.
एक एक पकड काढायचं आहे का?
इकडे उभे राहा.
बाबा प्रिय आहे, बाबा प्रिय आहे ना.
पप्पांचं कसं नाही, बाबाचा बाबा प्रिय आहेत का तुझे? माझ्याकडे बघ, माझ्याकडे
हे बघ, त्यांना करून दाखव एकदा.
बाबा कसं आहे? कशी करते तू?
असं करते पप्पा करते.
Thank you. आम्ही करवली दिसली
आम्ही पण ब्लॉग बघतो हा, आम्ही
हा का?
सबस्क्रायबर्स आहे.
Thank you Nanu, bye Nanu, bye
अजून काढू का?
Nanu. Nanu एकदा करून दाखव, नानू एकदा करून दाखव.
सो खूप छान असे एंगेजमेंट झालेली आहे आणि दोघी पण छान दिसत होत्या ना.
एकदम मस्त दिसत होत्या दोन्ही कपल सुद्धा मस्त दिसत होते. So many many congratulations to the newly engaged couple.
yes,
आणि आता लवकरच लग्न आहे, सो लग्नाची सुद्धा तयारी बघायला मिळेलच.
डेट आली आहे ना लग्नाची, सांगितली आम्हाला. आता तसं पूर्ण आम्हाला मॅनेज करावं लागेल सगळ्या गोष्टी काय काय, कारण की चार दिवस आधी येऊन राहणार आहे मी तर बाबा इकडे, कारण की येस, हे आमचं हे आपलं घर आहे आणि इकडे त्याचं घर आहे, म्हणजे बाजूबाजूलाच आहे.
हो हो, लग्नाच्या वेळेस लवकरच आम्हाला यायला लागणार आहे. आणि
आणि पप्पा इकडे आल्यानंतर उदयदादा सोबतच असतो आणि आम्हाला आम्ही म्हणजे खूप गोष्टी सोबत सोबतच केलेल्या आहेत उदयदादांनी. आणि आमच्याकडे काय प्रोग्राम असेल तर त्याची प्रमुख उपस्थिती पण त्याची असते ना.
चलो.
चलो let's see. आता आम्ही हे लोक सगळे राहणार आहेत, नाही राहणार आहे कोणच, कोणच नाही, कोणच नाही, म्हणजे कोणच राहत नाहीये.
नाही नाही, प्लॅन कॅन्सल. आई पप्पा राहतात ते नाही, आई पप्पा राहतात. सो आई पप्पा उद्या येतील, पण आम्ही चौघं आणि पप्पा आणि दोन पोरी. चलो आमचं आता वेगळी <laughs>
येस, याच्या पुढे तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही काय एवढी घाई करत करत चाललोय, कारण की अजून कोणीच बॅग पॅक नाही केली, फक्त बॅग आणून ठेवलेल्या आहेत ना फाल्गुनी.
माझी थोडी थोडी झाली आहे थोडी तयारी. आम्हाला काय बोलतात यावेळेस थोडा आम्हाला कोणत्या बॅग्स घ्यायचा तो कन्फ्युजन होता आणि
हो, मोठी बॅग घ्यायची की छोटी,
आणि तयारी ॲक्च्युली नव्हती केली विशेष, कारण की सांगू तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये काय काय स्टोरी झाल्या आमच्या.
कारण खूप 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 स्टोरीज झाल्या आमच्या बरोबर, पण ठीक आहे चलो. हे काय झालं? ये बघ, ये बघ, ये बघ.
ताईला बघ.
शाल्वी, अरे शार्वी,
थंडी लागते का?
ए शारू,
तुझे गोंडा आहे रे तू. जागृती वहिनींच्या तो तुमच्या घरात आहे. ग बेबी चंतू चंतू बाळा की शंतू
किशी कर, किशी कर, किशी कर बाबूला.
बेबी आहे काय?
चला
ती बघ काकी, बाय बाय कर काकीला, काकीला बाय.
चला
ती बघ काकी, बाय बाय.
जग.
दीदीला बाय कर.
बाय. हम्म
ए बिनकामी बिनकामी.
चला बाय.
शारू ए शारू, येते कडे तू, येते कडे, चुंदर चुंदर पोडगी येते का? येते कडे, येते.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले अभुनी, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Ab.